नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर मी स्वागत करतो. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातली एक महत्त्वपूर्ण माहिती आज समोर आलेली आहे. मित्रांनो, राज्यभरात लाखो महिला या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिन्याला 1500 रुपयापर्यंतचा हप्ता मिळवत आहेत. परंतु आता याच्यावरती विविध चर्चा, विविध मुद्दे समोर येत आहेत की लाडकी बहीण योजना बंद होणार की अशीच चालू राहणार. आता राज्य सरकारने याच्यामध्ये पुन्हा एक अट घातली होती, ती E-KYC अट घातली होती. आता ही E-KYC ज्या महिलांनी केली नाही त्या महिलांचे पैसे बंद होणार का किंवा ही योजनाच बंद होणार का, हे संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. मित्रांनो, ही योजना ज्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सुरू करण्यात आली होती, म्हणजेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या योजनेला सुरुवात करण्यात आलेली होती. तत्कालीन मुख्यमंत्री होते, आता ते उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांचं एक वक्तव्य समोर आलेलं आहे, ते आहे लाडक्या बहिणीच्या संदर्भातलं. नेमकं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काय म्हटलेलं आहे ही संपूर्ण माहिती सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. अर्ध्यावरती तुम्ही हा व्हिडिओ सोडून गेला तर ही अपूर्ण माहिती तुमच्यासाठी नुकसानदायक सुद्धा ठरू शकते. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आले असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला रोज असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. तर चला, जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, महाराष्ट्रातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी E-KYC करण्याची मुदत लवकरच संपणार आहे. राज्याची आर्थिक स्थिती पाहता ही योजना देखील लवकरच बंद केली जाणार असल्याचे बोलले जात होते. यावर ही योजना आणणारे तत्कालीन मुख्यमंत्री, सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठा खुलासा केला आहे. महाराष्ट्रातील महिलांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी असलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कोणत्याही अडथळ्याशिवाय अविरतपणे सुरूच राहणार आहे. महिला सक्षमीकरणाच्या दिशेने सरकारचे हे एक महत्त्वाचे पाऊल आहे. या योजनेच्या लाभार्थी महिलांनी महायुतीला निवडणुकीत यश मिळवून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली असल्याने ही योजना बंद करणार नाही, असे शिंदे यांनी सांगितले. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 21 ते 65 वर्ष वयोगटातील पात्र महिलांना दरमहा 1500 रुपयांची आर्थिक मदत थेट त्यांच्या बँक खात्यात DBT प्रणालीद्वारे दिली जाते. या योजनेत सरकारी कर्मचाऱ्यांसह हजारो पुरुषांनी देखील नोंदणी केल्याचे आणि लाभ घेतल्याचे समोर आले होते. यामुळे राज्य सरकारने पात्र महिला शोधण्यासाठी E-KYC बंधनकारक केली होती. यासाठी 2 महिन्याचा अवधी देण्यात आला होता. तो आता येत्या 17 नोव्हेंबरला संपत आहे. E-KYC करण्याची अखेरची तारीख जरी जवळ आली असली तरी ऑक्टोबरमध्ये राज्याच्या मंत्री आदिती तटकरे यांनी याची मुदत 15 दिवसांसाठी वाढविणार असल्याचे म्हटले होते. राज्यात आलेल्या पुराच्या संकटामुळे हा निर्णय त्यांनी जाहीर केला होता. या मुदतवाढीमुळे ज्या महिला अद्याप E-KYC करू शकलेल्या नाहीत त्यांना अधिकृत वेबसाईटवरती जाऊन ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी अधिक वेळ मिळाला आहे.